नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नदीत भोवऱ्यात बोट सापडली अन् SDRF पथक बुडतानाचा लाईव्ह व्हिडिओ आला समोर. नदीत बुडालेल्या तरुणाचा शोध घेण्यासाठी पाण्यात उतरलेल्या SDRF पथकाची बोट उलटली आणि होत्याचं नव्हतं झालं. धुळ्याहून आलेल्या SDRFच्या जवानांवर काळाने घाला घातला असून 3 जवानांसह तिघा नागरिकांनी अहमदनगर जिल्ह्यातील नदीच्या बंधाऱ्यात जीव गमावलाय. अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक गावाजवळील प्रवरा नदीपात्रात SDRF पथकाचे 5 जवान आणि त्यांच्या मदतीला एक स्थानिक नागरिक बोट घेऊन पाण्यात उतरले. पाण्यात भोवरा निर्माण होऊन SDRF पथकाची बोट उलटली आणि पाहता क्षणी 6ही जण पाण्यात बुडाले. यातील 5 जवानांना बाहेर काढण्यात आले, मात्र तिघा जवानांनी जीव गमावला तर दोघांचे प्राण वाचले. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, अहमदनगर.